बालमित्रांनो, आपण या 11व्या पाठामध्ये पाहिलं की ही मुलं थेंबाला विचारत आहेत, आकाशातून पडणाऱ्या थेंबांना विचारत आहेत, तू कोठून येतोस, कोठे जातोस आणि कोठे राहतोस? काय विचारतायत? कोठून येतोस, कोठे जातोस आणि कोठे राहतोस? त्यावेळेला हा थेंब त्यांच्याशी बोलतोय. तो काय म्हणतोय? बाळ, मी तर लांबून येतोय. लांबून म्हणजे कुठून? मी उंचावरून येतोय. आणि जातो कुठं? जमिनीच्या पोटात शिरतो. कुठं शिरतो? जमिनीच्या पोटात शिरतो. मग परत मुलं विचारतात, थेंबा थेंबा खरं खरं सांग, कुठून येतोस, कोठे जातोस? मग परत थेंब त्यांना सांगायला लागतो. तो म्हणतो, मी जमिनीवरून वर जातो, आकाशातून खाली येतो. बघा, जी जमिनीवरून पुन्हा वर जातो आणि आकाशातून खाली येतो. खाली नि वर, वर नि खाली, खाली नि वर, वर नि खाली, येतो नि जातो, येतो नि जातो. बघा, सूर्याच्या उष्णतेमुळं पाणी असतं, त्याची वाफ बनते आणि वाफ बनल्यानंतर ती वर जाते. वाफ वर जाते, त्याचे ढग तयार होतात आणि त्या ढगालाच थंड हवा लागली की परत त्याचे थेंब बनून खाली पडतात. ते थेंब पुन्हा सूर्याच्या उष्णतेमुळं तापल्यानंतर परत त्याची वाफ बनते. बघा, पाण्याची वाफ बनते, वर जाते, ढग बनतात. असं सतत चालू असतं, खाली नि वर, वर नि खाली. मग पुन्हा मुलं विचारतात, अरे आकाशातून येतोस हे तर खरं आहे, पण खालून वर जातोस कसा? मग त्यावेळेला ते सांगतात की उन्हाळ्यात काय होतं, फार ऊन पडतं ना, मग आम्ही खूप खूप तापतो. बघा, समुद्रातलं पाणी, नदीतलं पाणी, जिथं खूप पाणी असतं ते पाणी काय होतं, तापतं आणि वाफ होऊन मग आम्ही वर जातो. वर जाऊन खूप खेळतो, लोळतो, इकडून तिकडे धावतो, पळतो. म्हणजे ज्या वेळेला वाफ बनून पाणी वर जातं, वाफ झाल्यानंतर ढग होतं आणि ढग बनून ते पाणी आकाशातून पुढं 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 वाऱ्या त्यांना ढकलत राहतो. वाऱ्याबरोबर ही वाफ पुढं पुढं जाते आणि त्या वाफेला परत थंड हवा लागली की पुन्हा काय होतं, पुन्हा त्याचं पाणी बनतं आणि मग त्याला म्हणतो आपण पाऊस पडतो. असा थेंब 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 सगळं पाणी खाली येतं, पाऊस पडतो. बघा, आणि आपण पाहिलं की पुढं सांगतोय थेंब, आम्ही जर नसलो तर काय होईल? पाऊसच पडला नाही तर नद्या आटतील, नाले आटतील, म्हणजे सुकून जातील, तळी विहिरीसुद्धा आटून जातील, शेतं पिकणार नाहीत, सगळं सुकून जाईल. आणि शेतातच पिकलं नाही तर तुम्ही खाल काय, प्याल काय? त्यावेळेस तो मुलगा म्हणतो की भाऊ, अरे तुझा किती उपयोग आहे, तू आहेस म्हणून शेतं पिकतात, नद्यांना पाणी येतं, विहिरींना पाणी येतं आणि सगळीकडे हिरवगार असतं. आणि तू जर आला नाहीस तर काय होईल, सगळी मरून जातील, आहे की नाही? आता सांगा मला की कवितेतला मुलगा कोणाशी बोलत आहे? कवितेतला मुलगा थेंबाशी बोलत आहे. थेंब कुठून येतो? थेंब आकाशातून येतो. उन्हाळ्यात खूप ऊन पडले की काय होतं? उन्हाळ्यात खूप ऊन पडले की पाण्याची वाफ होते आणि वाफ वर वर जाते. नदी, तळी, नद्या, विहिरी आटल्यावर काय होईल? तळी, नद्या, विहिरी आटल्यावर शेतं सुकून जातील आणि सगळं खायला मिळणार नाही मग, आहे की नाही? आता इथं तो हा शब्द जोडून नवीन शब्द तयार केलेला आहे. धाव या शब्दाला तो हा शब्द लावला की धावतो होतो. पळ शब्दाला तो लावल्यावर काय होईल? पळतो. ए शब्दाला ए ला तो लावला येतो. डोल शब्दाला तो लावला डोलतो. जा शब्दाला तो लावल्यानंतर जातो. खेळ शब्दाला तो लावला खेळतो. गा शब्दाला तो लावल्यावर गातो. लोळ शब्दाला तो लावल्यावर लोळतो. खा शब्दाला तो लावल्यावर खातो. आता छानपैकी पावसाळ्यातली चित्र तुम्हाला जी जमतील ती सगळी गोळा करायची आहेत. पावसाची गाणी गोळा करायची आहेत. हां, आणि ही कविता पाठ करायची आहे. आणि पाऊस कसा पडतो हे उद्या प्रत्येकानं शाळेमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे. घरी गेल्यानंतर तुम्ही मम्मी पप्पांना, आई बाबांना तुमच्या सांगा पाऊस कसा पडतो.